नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यात जोरदार अशी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. खूप जोरदार पाऊस काही ठिकाणी झालेला देखील आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस राहील सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाही. सबस्क्राईब करायचे आहे जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती मिळत राहील. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आज रात्रीचा विचार केला तर आज रात्री आपल्याला बीड जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम राहील तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली भागात येत्या दोन ते तीन तासामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील बहुतांश भागात पाऊस राहणार आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये लवकरच पावसाचं आगमन होत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस काही ठिकाणी होणार आहे, परंतु तुरळक ठिकाणी पाऊस राहील. जळगाव या भागात देखील पावसाची शक्यता आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सोलापूर, नांदेड, धाराशिवचा भाग आहे. यवतमाळमध्ये देखील रात्रीला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. नागपूर, गोंदियाच्या भागामध्ये देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे अकोला, अमरावतीच्या भागात, वाशिमच्या भागात, जिंतूर, हिंगोलीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. वाशिमकडून हिंगोलीकडे देखील चांगलं पावसाळी क्षेत्र सरकत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला हिंगोलीमध्ये पाहायला मिळेल. उमरखेड, यवतमाळ, अहमदपूर, लातूर, पेठ, सोलापूर, पंढरपूरच्या भागात देखील पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम होईल तर काही ठिकाणी जोरदार होईल. तसेच अहिल्यादेवीनगर, करमाळा, जामखेड, केजच्या भागात देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे इंदापूर, बारामती, दौंडकडे देखील रात्री उशिरा पावसाची शक्यता राहील अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळेच्या भागात, नंदुरबारच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीला पाहायला मिळू शकतो अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे व नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.